जामखेड रोडवर लष्करी वसाहतीत असलेल्या लष्करी जवानाचे बंद घर अज्ञात चोरट्यांनी फोडून घरातील रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने असा 1,53,500 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत लष्करात नायक पदावर कार्यरत असलेले अमित प्रेमचंद जयस्वाल, राहणार क्वार्टर नंबर P 37/1, नगर जामखेड रोड यांनी फिर्याद दिली. फिर्यादी यांचे लष्करी वसाहतीत असलेले बंद घर अज्ञात चोरट्यांनी 23 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते 24 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 या कालावधीत फोडून घरातील कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली. ही चोरीची घटना निदर्शनास आल्यावर जयस्वाल यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात मंगळवारी 26 डिसेंबरला दुपारी फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 457, 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.